बॅनर लो कॅन्डल. पुणे शहरातल्या गणगोते म्हणून फरसांचे कर्वे रोडला राहणारे जगदाळे हे दोन कुटुंब सुद्धा त्यांच्या घरातला कर्ता पुरुष गेला. म्हणून ही अशी वेळ कुणावर येऊ नये, पण ह्या अशा घटना भारतीय जनता पक्ष प्रत्येक वेळेला घडवत असतं आणि याच्यातनं फायदा मिळत असतं. अशी जर आम्ही शंका व्यक्त केली तर त्यात काय धोरण चुकीचं आहे. म्हणून आमची मागणी आहे की या देशाला अजून विध्वंस बसणं वाचवण्यासाठी या मोदी शहांचा राजीनामा तातडीने घेतला पाहिजे आणि त्यांच्यावर तीनशे दोनचा कलमचा गुन्हा दाखल केला पाहिजे. म्हणून आपली घोषणा आहे, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या.
एकशे ऐंशी अतिरेकी यावेळेस सहा महिन्यापूर्वी काश्मीरच्या व्हॅलीमध्ये आले.
त्याला पण बोला ना. सरक ना असं सर.
जर अशा प्रकारे दैनिक भास्करला जर इंटेलिजन्स कळत असेल, दैनिक भास्करला जर माहिती कळत असेल, तर त्या ठिकाणी आपल्या ज्या इंटेलिजन्स एजन्सी आहेत त्यांना हे माहिती कळाली का नाही, आणि कळाली असेल तरी त्यांनी काही कारवाई का केली नाही, अशा प्रकारचा त्या ठिकाणी प्रश्न तुमच्या आणि आमच्या मनामध्ये येणं साहजिक.
मग तुम्हालाच घेण्यासाठी असं व्हा म्हणतोय. बापरे. व्हिडिओवर बोलतोय सरळ तो.
त्यांनी धर्म विचारून त्या ठिकाणी काही लोकांची हत्या केली, पण एक घोडेवाला जो मुस्लिम होता त्याला देखील गोळी लागली आणि तो देखील त्या अतिरेक्यांच्या हल्ल्यामध्ये त्या ठिकाणी निष्पापपणे बळी गेलेला. हा हल्ला झाल्यानंतर काही गोष्टी मुद्दामून सांगाव्याशी वाटतात. काही मोठी चॅनल त्या ठिकाणी सुरुवात केली की सुप्रीम कोर्टाची जबाबदारी, सुप्रीम कोर्टाने निवडणुका घेतल्या म्हणून अशा प्रकारची अतिरेकी आली. त्या